तर पाणी वाहील किंवा रक्त वाहील हे सांगून पाकिस्तानला आणि जागतिक समुदायाला पंतप्रधानांनी योग्य तो संदेश दिलेला आहे. मात्र या ठिकाणी अद्यापही अनेक गोष्टी आहेत ज्या सरकारकडून स्पष्ट होणं अपेक्षित आहे. निश्चितपणे ऑपरेशन सिंदूर हे यशस्वी झालं, पंतप्रधानांनी ज्या स्वरूपाचा दावा केला आहे यात मोठं यश जे आहे ते भारताच्या वाटेला आलेलं पाहायला मिळत आहे. मात्र आंतरराष्ट्रीय दबावाला आपण बळी पडलो का हा प्रश्न आहे, त्याला अद्याप उत्तर मिळताना दिसत नाही. पंतप्रधानांनी निश्चितपणे ज्या शंका होत्या त्या काहीशा कमी करण्यात मदत केलेली आहे. आक्रमकता आहे पंतप्रधानांच्या वक्तव्यामध्ये, मात्र आक्रमकता आहे, आपण मागे का हटलो याचं उत्तर मात्र अद्याप स्पष्ट होत नाही. पाकिस्तान गिडगिडाया, पाकिस्तान अमेरिकेपर्यंत गेलं, पाकिस्ताननं आपल्याला फोन केला आणि पाकिस्तानच्या डी जी एम ओनं आपल्या डी जी एम ओशी चर्चा करून मध्यस्थता करावी किंवा यातून मार्ग निघावा यासाठी विनवणी केली किंवा भीक मागितली अक्षरशः, अशा स्वरूपाचं गिडगिडाया अशा स्वरूपाचा शब्द पंतप्रधानांनी वापरला.